शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या जामीन प्रकरणात न्यायालयात मोठा युक्तिवाद झाला. न्यायालयानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर निकाल राखून ठेवला आहे. या प्रकरणाचा अंतिम निकाल आता पंधरा फेब्रुवारी रोजी देण्यात येणार आहे.
न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी बुलढाणा यांनी अटक बेकायदेशीर आहे असं ठरविणारा जो आदेश आहे त्याविरुद्ध सरकारने जे रिव्हिजन दाखल केलेलं होतं त्या रिव्हिजनची आज सुनावणी झाली. काल ती सुनावणी ठेवण्यात आलेली होती, मात्र लोअर कोर्टाचे रेकॉर्ड आलेलं नसल्यामुळे ती सुनावणी काल होऊ शकली नाही, त्याच्यामुळे ती तात्काळ आज ठेवण्यात आलेली होती. आज दोन्ही पक्षांचा युक्तिवाद माननीय सत्र न्याय अतिरिक्त सत्र न्यायालय श्री मेहरे साहेब यांनी ऐकलेला आहे. सरकारां सरकारनी अटक केलेली जी कारवाई आहे ती योग्य आहे, हे विध्वंसक स्वरूपाचे आहेत. रविकांत तुपकर यांच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा वारंवार प्रश्न निर्माण होतो आणि जनमत प्रभा सर्वसामान्य जनता त्यांच्या आंदोलनांमुळे प्रभावित होते अशा स्वरूपाचा युक्तिवाद केला. हे सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यामुळे यांना अटक ठेवणं गरजेचं आहे, डिटेन्शन खाली ठेवणं गरजेचं आहे अशा स्वरूपाचा सरकारने युक्तिवाद केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून शेतकऱ्यांसाठी त्यांचं सातत्याने आंदोलन असतात. गेल्या कित्येक वर्षांपासून ते शेतकऱ्यांचे मुद्दे आणि सर्वसामान्य नागरिकांचे मुद्दे घेऊन आंदोलन करत आहेत आणि त्यांच्या विरुद्ध दाखल झालेल्या केसेस या आंदोल आंदोलनातून उद्भवलेल्या परिस्थितीतून दाखल झालेल्या आहेत.
बुलढाणा शहर पोलिसांनी आम्ही सातत्यानं आंदोलनं करतो, आमच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, या सबबीखाली एकशे एकावन्न अंतर्गत मला एक वर्ष तुरुंगात ठेवा अशा पद्धतीची मागणी जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयाकडे केलेली आहे. खालच्या कोर्टाने जो आम्हाला जामीन दिला होता तो जामीन रद्द करून आम्हाला तुरुंगात ठेवा अशा पद्धतीची मागणी केली आणि मान्य न्यायालयासमोर आज आजही आम्ही सकाळी अकरा वाजता हजर झालो. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने आमच्याही वकिलांचा युक्तिवाद ऐकला आणि सरकारी वकिलांचाही दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि त्यांनी पंधरा फेब्रुवारीला या संदर्भातलं जजमेंट आणि निकाल न्यायालय देईल अशा पद्धतीनं न्यायालयाने सांगितलेलं आहे. पंधरा फेब्रुवारीला जोही न्यायालयाचा निकाल राहील तो आम्हाला मान्य राहील.